स्टेशनच्या हद्दीमध्ये तापी नदीमध्ये दोन मुलं डुबून गेले, त्या संदर्भात सविस्तर काय?
अ, काल अ, संध्याकाळच्या वेळेला अ, दोनवाड्याचे अ, एक मुलगा आणि एक मुलगी अ, नदीमध्ये पोहायला गेले होते. अगोदर त्यांना माहिती होतं कमी पाणी होतं ते, परंतु आता पाणी जास्त सोडल्यामुळे त्यांना त्याचा अंदाज आला नाही आणि गाळ वगैरे असेल बाजूला, त्या त्यामुळे ते अ, फसले दोघंही. नंतर क- कोणीतरी शोध घेतल्यावर अ, लक्षात आलं की मुलं नाहीत. मग त्यांनी त्यांना केस दिसले त्या लहान मुलाचे, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे दोघं अ, पडून मयत झालेले आहेत. मग आणून आपल्याकडे अकस्मात मयत दाखल आहे. अ, पुढची कारवाई चालू आहे. मुलगी अंदाजे आठ वर्षाची आहे आणि मुलगा चार वर्षाचा आहे. ते आप आपसातले भाऊबंद आहेत.